ट्रॅक्टरच्या धडकेत सहा वर्षाची मुलगी ठार. कोल्हापूर करवीर तालुक्यातील कोगील येथील श्रावणी विशाल गणाचारी, वय सहा, हिचा सोमवार तारीख दहा रोजी दुपारी एकच्या सुमारास राहत्या घराच्या दारात खेळत असताना ट्रॅक्टरने दिलेल्या धडकेत गंभीर जखमी झाल्याने तिच्या नातेवाईकांनी उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल केले. उपचारापूर्वी तिचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की, कोगील येथे हळदीचा कार्यक्रम होता. त्यावेळी श्रावणी आपल्या मैत्रिणीसह खेळत असताना वडगावकडे जाणाऱ्या रिकाम्या ट्रॅक्टरने खेळत असलेल्या श्रावणीला जोराची धडक दिली. गंभीर जखमी झाल्याने उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात नेण्यात आले. उपचारापूर्वी मृत्यू झाला. तिचे वडील शेती करीत असून तिला तीन वर्षांची लहान बहीण आहे. नोंद गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात झाली असून पोलिसांनी ट्रॅक्टर ताब्यात घेतला आहे. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका देवी मंदिर मागे, मेन रोड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री, सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती, मोबाईल सर्व प्रकारच्या accessories, charger, cable, cover, screen guard, Bluetooth charger, wireless Bluetooth, pen drive, memory card यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. संपर्क संतोष चौगुले, मोबाईल नंबर एकोणनव्वद एक्कावन्न एक्क्याण्णव सतरा सत्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका मंदिर मागे, मेन रोड.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.